रसिक श्रोते हो, नमस्कार. आजच्या स्पर्धेच्या विषयाला हात घालत असताना मी एक प्रसंग तुमच्यासमोर उभा करते. प्रसंग असा आहे की याच महिन्यात 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. त्या अगोदर शाळेत एक सूचना काढण्यात आली की ज्या विद्यार्थ्यांना भाषण करायची इच्छा असेल अशा विद्यार्थ्यांनी आपली नावे वर्ग शिक्षकांकडे नोंदवावी. त्यात मीही नाव नोंदवलं. नाव नोंदवलं म्हणजे भाषण करावं लागणार आणि भाषण करायचं म्हटलं तर अण्णाभाऊ साठ्यांविषयी माहिती असायला हवी. मी तयारीला लागले, माहिती मिळवायला लागले, अण्णाभाऊ वाचायला लागले. त्यावेळेस मला कळालं की 1.5 दिवसाची शाळा शिकलेला माणूस आपल्या साहित्याच्या जोरावरती, अर्थातच मराठीच्या जोरावरती साता समुद्र पलीकडे जाऊन पोहोचतात आणि भाषण द्यायला लागतात. तेव्हा ते असं म्हणतात की कदाचित मराठीत होणारं हे भाषण ऐकण्याची तुमच्यावर ही पहिली वेळ असेल, परंतु भारतात महाराष्ट्र नावाचं एक राज्य आहे. त्या राज्यात 3.5 कोटी लोक मराठी बोलतात. ती माणसं तुमच्यासारखीच नेक आणि झुंजार आहेत. तुमचा अफनासी ज्यावेळेस भारतात आला तेव्हा त्याचं पहिलं पाऊल माझ्या मराठी धरणीवर, महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीवरती पडलं होतं. मला असं वाटतं ते अण्णाभाऊंचे उद्गार मला किंवा आपल्या सर्वांना आजच्या व्यासपीठाच्या, आजच्या स्पर्धेच्या विषयांपर्यंत नेऊन पोहोचवतात. अर्थातच मी वैभवी विनोद कंमळू, लाल बहादूर शास्त्री विद्यालय वसमत, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, विषय मांडते लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. मंडळी, विषयाच्या अनुषंगाने बोलत असताना आज या निमित्ताने मला संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या अभंगातील ओळी आठवतात. ते असं म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. एवढंच नाही तर संत ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरेची रसिके मिळविन. त्याही संत ज्ञानेश्वर माऊली एवढ्यावरतीच थांबत नाही, तर ते त्या पुढे जाऊन असं म्हणतात, हे विश्वची माझे घर, संबंध विश्वाला घर मानून. विश्वबंधुत्वाची भावना जर कोणी जोपासली असेल तर ती माझ्या मराठी भाषेनं, याचा मला सार्थ अभिमान आहे. मंडळी, ज्यावेळेस आपण विषयाच्या अंतर्भागात डोकावून पाहतो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं, मराठी ही भाषा काय आजकालची नसून साधारणतः मराठी भाषेला जवळजवळ 2500 वर्षांपूर्वीचा वारसा लाभलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याही पुढे जाऊन बोलायचं झालं तर ज्यावेळेस तुम्ही जन्मलात त्यावेळेस तुमच्या आईनं गायलेली पहिली ओवी जेव्हा तुमच्या कानावर पडते ना, मला असं वाटतं त्यावेळेस मराठी जन्म घेते. रसिक श्रोते हो, एवढं सगळं होत असताना मात्र तुम्हाला आणि मला प्रश्न पडतो की आमची मराठी भाषा जर इतकी प्रतिभा संपन्न आहे तर मग आजच्या व्यासपीठाला हा विषय देण्याची गरजच का पडली असावी? याचं जर उत्तर तुम्ही आणि आम्ही शोधायला लागलो तर असं लक्षात येतं की या देशावर विविध परकीय आक्रमणे झाली. त्यांनी त्यांची भाषा आमच्यावरती लादली, काही अंशी काही भाषा निघूनही गेल्या. सर्वात शेवटी इंग्रज आले, त्यांनीही त्यांची भाषा आमच्यावरती लादली. आम्ही इंग्रजांना पळवून लावण्यास यशस्वी झालो, परंतु त्यांनी आमच्या मानगुटीवरती बसवलेलं इंग्रजी भाषेचं भूत आम्ही उतरवू शकलो नाही. मंडळी, जगामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले हे मराठी. जगाने ज्या राजाला दैवत मानावं ते छत्रपती शिवाजी महाराज मराठी. रशियासारख्या राष्ट्रानं ज्यांचा पुतळा आपल्या राजधानीच्या शहरात उभारावा ते अण्णाभाऊ साठे हे सुद्धा मराठी. चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके हे सुद्धा मराठी. त्याही पुढे जाऊन बोलायचं झालं तर स्वतःला 14 भाषा येत असून मराठीला राजाश्रय देणारे छत्रपती संभाजी महाराज हे सुद्धा मराठी. जगाच्या ज्ञानवेशीवरती अर्थातच अमेरिकासारख्या नामांकित कोलंबिया विद्यापीठासमोर ज्ञानाचं प्रतीक म्हणून उभे असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा मराठीच. आणि म्हणूनच मला सार्थ अभिमान आहे मी मराठी असल्याचा. आणि म्हणूनच या निमित्ताने मला म्हणावंसं वाटतं, तुकोबांची ज्ञानेश्वरांची ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी मराठी, तुकोबांची गाथा मराठी, शिवरायांची तलवार मराठी, अण्णाभाऊंची लेखणी मराठी, आस मराठी, ध्यास मराठी, तुमचा आमचा इथल्या प्रत्येकाचा श्वास मराठी. आणि म्हणूनच सुरेश भट असं म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आणि म्हणून विषयाच्या उत्तरार्धाकडे जात असताना कविवर्य नामदेव ढसाळ यांच्या ओळी मला आठवतात. माणसाला माणुसकीकडे नेणारी भाषा म्हणजे मराठी. ते असं म्हणतात, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करावे, एक तीळ सर्वांनी करंडून खावा, माणसावरच सुप्त रसावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. मंडळी, मराठी भाषेचा जर गुणगौरव करायचा असेल ना, तर ती भाषा केवळ पुस्तकात आणि ग्रंथात जिवंत ठेवून चालणार नाही. भाषा तेव्हा जिवंत राहते जेव्हा ती बोलली जाते, अन्यथा भाषा लोप पावते. म्हणून आज या निमित्ताने तुम्ही सर्वजण मराठी भाषा बोलाल आणि परिवर्तनाची एक नवीन पाऊलवाट निर्माण कराल, इतकाच माफक आशावाद व्यक्त करते व जाता जाता एवढंच म्हणते, ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची, महाउंदडी वरती प्राणप्रिय, ही माय मराठी अमुची, ही माय मराठी अमुची. धन्यवाद.